आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यात भाजपाची मुसंडी. मिनी मंत्रालय समजलं जाणारे जिल्हा_परिषद खटाव तालुका जिल्हा_परिषद गटात भाजप चार तर राष्ट्रवादी तीन असे बलाबल आहे. खटाव पंचायत समितीवर सभापतीच्या आरक्षणासह भाजपाने निर्विवाद वर्चस्व स्थापन केले. यामध्ये भाजप उमेदवार आठ, राष्ट्रवादीचे सहा उमेदवार गणातून निवडून आलेत. या निकालाने अनेक राजकीय दिग्गजांचे मनसुबे उधळलेत तर इतर पक्षांना आत्मचिंतनाची वेळ येऊन ठेपली. खटाव तालुका जिल्हा_परिषद गटातील विजयी उमेदवारांची नावे आणि गट. बुध लता अविनाश कर्णे, राष्ट्रवादी अजित पवार तेरा हजार सहाशे एकसष्ट, प्रीती विकास त्रिपुटे अकरा हजार नऊशे चौसष्ट मते. यामध्ये राष्ट्रवादी लता कर्णे सतराशे सत्तावीस मतांनी विजयी झाले आहेत. खटाव प्रिया महेश शिंदे भाजप पंधरा हजार आठशे अकरा, राहुल पाटील राष्ट्रवादी अजित पवार दहा हजार एकशे वीस, यामध्ये पाच हजार सहाशे एक्क्याण्णव मतांनी प्रिया शिंदे विजयी. कातर खटाव धनंजय चव्हाण भाजप बारा हजार आठशे तेहतीस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अभयसिंह जगताप यांना बारा हजार एकोणसाठ मते पडली. त्यामध्ये धनंजय चव्हाण सातशे चौऱ्याहत्तर मतांनी विजयी. मायणी अँड सुरेश पाटील भाजप बारा हजार एकशे छत्तीस तर राष्ट्रवादीचे सुरेंद्र गुदगे दहा हजार पाचशे एकाहत्तर मते पडले. तब्बल पंधराशे पासष्ट मतांनी सुरेंद्र गुदगे यांचा पराभव. औंध मनीषा योगेश फडतरे राष्ट्रवादी अजित पवार अकरा हजार तीनशे चौऱ्याण्णव तर भारती अंकुश गोरे यांना अकरा हजार तीनशे बेचाळीस मते पडले. बावन्न मतांनी मनीषा फडतरे यांचा विजय. निमसोड संदीप मांडवे राष्ट्रवादी अजित पवार तेरा हजार सहाशे एकवीस, भाजपाचे नंदकुमार मोरे यांना अकरा हजार एकवीस मते पडलेत. सव्वीसशे मतांनी नंदकुमार मोरे यांचा पराभव झालाय. पुसेसावळी तेजस्विनी विक्रमसिंह कदम भाजप दहा हजार सातशे बहात्तर तर रिया सुभाष पिसाळ यांना दहा हजार दोनशे बासष्ट मते पडली. त्याहून पाचशे दहा मतांनी तेजस्विनी कदम निवडून आले. पंचायत समिती गणामध्ये डिस्कळ रेश्मा शेडगे भाजप, बुध श्यामली साळुंखे राष्ट्रवादी अजित पवार, पुसेगाव स्नेहल जाधव राष्ट्रवादी अजित पवार, खटाव शशिकांत रोमन भाजप, दरुज हनुमंत बोटे भाजप, कातर खटाव वनिता दुबळे भाजप, निमसोड वैशाली मोरे भाजप, गुरसाळे महेश वाघ राष्ट्रवादी अजित पवार, सिद्धेश्वर कुरोली मनोज देशमुख घड्याळ अजित पवार, औंध शुभम शिंदे घड्याळ अजित पवार, पुसेसावळी संग्राम कदम घड्याळ अजित पवार, म्हासुर्णे प्रगती कोकाटे भाजप, मायणी अनिता कोळी भाजप, कलेढोण प्रसाद जुगधर भाजप असे विजयी उमेदवार आहेत. जिल्हा_परिषद गटामध्ये भाजपाची गड आला पण सिंह गेला अशी अवस्था झाली आहे. औंध गटात ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची भाऊजे भारती अंकुश गोरे यांना बावन्न मतांनी पराभव पत्करावा लागलाय. तर मायणी जिल्हा_परिषद गटात सुरेंद्र गुदगे यांना तब्बल एक हजार पाचशे पासष्ट मतांनी पराभव झालाय. तर निमसोड जिल्हा_परिषद गटात नंदकुमार मोरे यांना सव्वीसशे मतांनी पराभव झालाय.
बहुचर्चित खटाव जिल्हा परिषद गटामध्ये आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी डॉक्टर प्रिया शिंदे यांनी माजी आमदार प्रभाकर घारगे यांचे जावई राहुल पाटील यांना पाच हजार सहाशे एक्क्याण्णव मतांनी पराभव केलाय. मात्र पंचायत समितीमध्ये भाजपाला सत्ता स्थापन करून आरक्षित सभापती पद ही विजयी झाल्याने मोठा उत्साह दिसून आला. परंतु निमसोड आणि औंध जिल्हा परिषद गट राखता न आल्याने मंत्री जयकुमार गोरे यांना येथील निकाल आत्मचिंतन करण्यास भाग पडला आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.